ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अररररंम्!पैलवान शिवसेना जिल्हाप्रमुख हे काय बोलले? पुढील शिवसेनेचा मिरजेतून क्रॉप्ट आमदार मीच आहे, तसा मला शब्द दिलाय. मिरजेत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हाप्रमुखपदी पैलवान विशालसिंग राजपूत यांची निवड झाल्याबद्दल शिवसेनेचे किरण कांबळे यांनी सत्कार केला.
यावेळी पैलवान विशालसिंग राजपूत म्हणाले की, मिरजेतून पुढचा शिवसेनेचा क्रॉप्ट आमदार हा मीच आहे, तसा मला शब्द दिला असून पहिला क्रॉप्ट आमदार हा मीच होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तानाजी दादा, तुम्ही लोकनियुक्त आमदार व्हा, पण क्रॉप्ट आमदार मीच होणार असे यावेळी पैलवान विशालसिंग राजपूत म्हणाले. यामुळे अनेकांच्या भुवया आता उंचावल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
सेपरेट आहे ते बरोबर ज्या ठिकाणी वापरायचं ते वापरलो मी बरोबर. आणि एवढंच बोलत नाही किरण भाई, भविष्यातला कॉप्ट आमदार पण मीच असणार हेही तुला सांगतो आत्ताच. आमचं तानाजी निवडून येतील पण कॉप्ट आमदार इथून मीच होणार. आणि वरिष्ठांनी मला उद्योजन तसा शब्द दिला या भागातला, म्हणून आज पहिला क्लिअर करतो.